थंडीमध्ये काहीतरी पौष्टिक खायचंय, चला तर मग बनवूया उडदाच्या डाळीचे लाडू. पहा काय सुरेख झालेत ते. अतिशय कमी पदार्थांमध्ये आणि अतिशय कमी तुपात, अगदी 4 ते 5 चमचे तुपातच मी हे लाडू बनवले आहेत. अतिशय पौष्टिक असे हे लाडू या थंडीत तुम्ही नक्कीच बनवा. अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी कुणीही कधीही बनवू शकेल अशी ही रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. यासाठी मी घेतली आहे इथे 1 वाटी उडदाची डाळ. ही डाळ आमची घरची आहे, त्यामुळे मी ही स्वच्छ कॉटनच्या फडक्याने पुसून घेतली आहे. तुम्ही जर विकत आणणार असाल तर ती धुवून वाळवायची आहे कडकडीत आणि मग ती वापरायची आहे. त्यानंतर घेतला आहे 1 वाटी खोबरं, अर्धा वाटी पोहे, 1 वाटी गूळ आणि काही ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि थोडेसे डिंक आणि 1 वाटी गव्हाचे पीठ देखील ॲड केले आहे बाइंडिंगसाठी. तर इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी आता डाळ भाजून घेत आहे. ही डाळ आपल्याला मंद आचेवरच भाजायची आहे. आपण भाजणीसाठी ज्याप्रमाणे भाजतो त्याप्रमाणे ही डाळ भाजून घ्यायची आहे. डाळीचा आता रंग बदलला आहे. लो ते मीडियम हीटवरच ही डाळ भाजायची आहे. पाहू शकता तुम्ही, आपली डाळ भाजून झाली आहे. आता ही थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि बाजूला ठेवून द्यायची आहे. मी इथे कमी प्रमाणात तुम्हाला लाडू बनवून दाखवत आहे, त्यामुळे मी ही डाळ मिक्सरमध्येच ग्राइंड करणार आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात लाडू बनवायचे असतील तर तुम्ही गिरणीमध्ये ती बारीक करू शकता. त्यानंतर इथे आता खोबरे भाजून घ्यायचे आहे, ते देखील मंद आचेवर भाजायचे आहे. लो ते मीडियम हीटवरच भाजायचे आहे, त्यामुळे त्याला एकदम खरपूस असा टेस्ट येतं आणि टेक्स्चर देखील येतं, रंग देखील अतिशय सुरेख येतो लाडूचा. हे पदार्थ लालसर रंगावरच भाजल्यानंतर लाडूला अतिशय छान रंग येतो आणि टेस्ट देखील छान होते. पाहू शकता तुम्ही, खोबरे तुम्ही इथे किसून देखील घालू शकता, पण मी इथे खोबऱ्याचे कापच घेतले आहेत. हे देखील आता आपल्याला बाजूला काढून ठेवायचे आहे. इथे आता आपल्याला पोहे देखील भाजून घ्यायचे आहेत. पोह्यांना खूप भाजायचं नाहीये, क्रिस्पी होईपर्यंत हाताने जेव्हा त्याचा चुरा होईल असं झाले की पोहे आपल्याला काढून घ्यायचेत. त्यानंतर कढईत 2 चमचे तूप टाकायचं आहे. त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट तळून घ्यायचे.
बदाम, काजू, मनुके हे आपल्याला तळून घ्यायचे. तुम्ही पिस्ते देखील घालू शकता, खारीक घालतात काही काही जण. आणि आता डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळताना व्यवस्थितरित्या तो फुलला पाहिजे असा आपल्याला तळून घ्यायचा आहे, नाहीतर तो मध्ये कच्चा राहतो. त्यानंतर मनुके तळून घेतले आहेत, ते देखील बाजूला काढून घ्यायचे. यानंतर आपल्याला आता गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. या उरलेल्या तुपातच आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. हे देखील आपल्याला लो ते मीडियम हीटवरच भाजायचं आहे. यामध्ये आता मी अजून एक चमचा तूप टाकत आहे आणि तूप मिक्स करत करत आपल्याला ते पीठ भाजून घ्यायचं आहे. आता आपलं गव्हाचं पीठ भाजून झालंय, ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मगाशी जी डाळ ठेवली होती ताटात ती आता थंड झाली आहे. ती आता आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायची आहे. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात ही डाळ टाकून घेतली आहे आणि आता ती ग्राइंड करत आहे. अशा प्रकारे आपलं पीठ तयार झालंय. हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचंय. त्यानंतर मी खोबरे बारीक करत आहे. खोबरे देखील आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. अशा प्रकारे खोबऱ्याची देखील पावडर बनवून घेतली आहे. यानंतर ड्रायफ्रूट बारीक करून घेतलेत. त्यानंतर पोहे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचेत. पोहे देखील बारीक करून घेतले आणि आता डिंक आपल्याला हातानेच चुरगळायचा आहे. तुम्ही मिक्सरला देखील फिरवू शकता, पण थोडासा मध्ये लाडूमध्ये टसटस लागल्यानंतर त्याची छान टेस्ट येते, त्यामुळे मी हातानेच बारीक केला आहे. यानंतर यामध्ये मी गव्हाचं पीठ काढून घेतले. आता आपल्याला उडदाच्या डाळीचं जे पीठ आहे ते देखील हलकंसं भाजून घ्यायचं आहे. आपण डाळ तर भाजलेलीच आहे, पण हे पीठ देखील आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी यामध्ये 1 चमचा तूप घातला आहे आणि अशा प्रकारे हे पीठ देखील भाजून घेतले. यानंतर आपल्याला हे सगळे जिन्नस एका परातीत काढून घ्यायचे आहेत आणि कढईमध्ये 1 वाटी गुळाचा पाक बनवला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस घालून घ्यायचे. गॅस बंद करायचा आहे. गुळाचा आपल्याला पाक करायचा नाहीये, फक्त गूळ वितळेपर्यंतच आपल्याला तो गॅस चालू ठेवायचा आहे. एकदा गूळ वितळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण टाकायचं आहे आणि आता ते हलवून घ्यायचं आहे.
आणि हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला ते परातीत काढून घ्यायचे आणि त्याचे लाडू बांधायचे. यामध्ये थोडीशी वेलची पूड देखील टाकली आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर देखील घालू शकता, पण गूळ हा पौष्टिक असतो त्यामुळे मी इथे गुळाचा वापर केला आहे. आणि गूळ देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडीनुसार कमी जास्त घालू शकता. आता मी याचे लाडू बांधून घेत आहे. ह्याचे आपल्याला एकसारखे छोटे छोटे लाडू बांधायचे आहेत. पहा, अशा प्रकारे आपले लाडू तयार होतील. आता मी असेच सगळे लाडू बांधून घेत आहे. हे लाडू अतिशय पौष्टिक असतात, मुलांना देखील आवडतात. रोज सकाळी एक एक लाडू मुलांना खायला दिला की सकाळच्या नाश्त्याचं टेन्शनच राहत नाही. पाहू शकता तुम्ही किती सुंदर असे हे लाडू तयार झालेत आणि अगदी कमी वेळात आणि घरच्याच सगळ्या साहित्यामध्ये आणि कमी तुपात हे लाडू तयार झालेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटू परत अशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.